हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. आता वाजलेले आहेत सकाळचे साडेपाच. रोजचं रुटीन सुरू झालेलं आहे, कारण की प्रथमची स्कूल चालू झालेली आहे या मंडेपासून, आत्ता जो मंडे गेला तेव्हापासून. तर बरेच दिवस झाले मी तुमच्यासोबत डे रुटीन शेअर नाही केलं, तर म्हटलं चला आज शेअर करूया. सकाळी मी साडेपाचला बरोबर उठते, कारण की प्रथमची व्हॅन बरोबर साडेसहा वाजता येते. त्याच्यानंतर आज मी त्याच्या टिफिनसाठी मिक्स डाळीचे वडे बनवणार आहेत, ती रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. त्याचबरोबर रात्रीचे दोघांसाठी थोडेसे मनुके आणि बदाम भिजत घालते, म्हणजे सकाळी उठल्याबरोबर ते मी खाते. मला वेळ मिळत नाही सकाळी निवांत बसून खाण्यासाठी, त्यामुळे काम करता करताच मी ते मनुके आणि बदाम दोन्हीही खाते. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये मी त्या जे डाळी होत्या भिजत ठेवलेल्या त्या काढ काढून घेतलेल्या आहेत, पाणी अजिबात नाही घातलेलं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या ॲड केलेल्या आहेत आणि छान न पाणी घालता त्याची बारीक पेस्ट वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता हा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहे, चवीप्रमाणे थोडंसं मीठ ॲड करणार आहे. आणि जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर ऑफकोर्स कोथिंबीर ॲड करा, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते. माझ्याकडे सध्या नव्हती म्हणून मग मी नाही ॲड केलेली. त्याच्यानंतर थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी मी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर आता हे सगळं छान मिक्स करून घेणार आहे आणि याचे छोटे छोटे तुम्ही भजी देखील काढू शकता किंवा मग वडे देखील काढू शकता. हे एक बेस्ट ऑप्शन आहे मुलांच्या टिफिनसाठी. काय होतं, बऱ्याच वेळेला मुलांना सकाळी सकाळी चपाती भाजी दिली की दुपारी पुन्हा तीच चपाती भाजी खाण्यासाठी मुलं कंटाळतात आणि नाश्ता हा नाश्त्याप्रमाणेच असला पाहिजे, मला तरी असं वाटतं. आणि मुलं कंटाळतात सकाळी सकाळी चपाती खाण्यासाठी, त्यामुळे असं जर वेगवेगळं काही दिलं ना तर टिफिनसुद्धा संपून येतो आणि हेल्दी ऑप्शन पण आहेत बरेच आपल्याकडे. जसं की मी तुमच्यासोबत रोज एखादी तरी रेसिपी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, टिफिन रेसिपी. आणि तशी मुलांची स्कूल आता चालू झालेली आहे. हॅलो, सुप्रभात सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी आपली गुड मॉर्निंग झालेली आहे आणि आता माझी सगळी कामं उरकलीत. साडे अकरा वाजलेले आहेत. आता जेवण बनवायचं आहे. तर सकाळी नाश्ता बनवला होता, दा दाखवला तुम्हाला. आता जेवण बनवायचं आहे, तर जेवायला काय बनवते ते दाखवते आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते. हे अंड्याचं कालवण बनवायचं आहे. मसाला इथे वाटून ठेवला होता मी परवाच आणि अंडी बॉईल करायला ठेवली. त्याच्यानंतर इथे भाताचं कुकर लावलं आहे आणि दोन चपात्यांचं पीठ आहे. रात्री चपात्या बनवल्या होत्या, त्याचं पीठ जास्त झालं होतं, नाहीतर मग मी कधी बनवत नाही फ्रीजमधल्या पिठाच्या चपात्या. तर आता हे दोन चपात्यांचं पीठ आहे, त्याच्या दोन चपात्या करून टाकते पटकन, बाकी तर काय नाही. चला, आणि ह्याचे कवर वगैरे धुतलेत, चादर बदलायची, तर ते सगळं धुवून टाकलं आहे. आता दुसरे घालते याच्यावर.
साडेतीन वाजायला आले. प्रथम ट्युशनला गेलाय आणि मी लाईट का लावली आहे दुपारची. एक पार्सल आलं आहे मीशोवरनं, तुम्हाला दाखवते. मला मीशोवर एक इयरिंग्स खूप आवडल्या होत्या आणि खूप दिवसापासून मला घ्यायचं चाललं होतं, तर ते मागवल्यात मी. तुम्हाला पहिले ओपन करते आणि मग दाखवते. किती पॅकिंग केली आहे त्याला, बबल रॅप पण केले आणि प्लस एका छोट्याशा डब्यामध्ये पण दिलं आहे. तर हे बघा, हे आहेत अशी मस्त असे इयरिंग्स आहेत आणि खूप शाईन करतायत. त्याचे डायमंड जे आहेत ते खूप शाईन करतायत, छान असे चमकतायत म्हणजे. आणि उन्हात गेल्यावर तर ते अजूनच शाईन करतील. आणि खूप सुंदर डिझाईन आहे, मला खूप दिवसापासून घ्यायची होती, मला खूप आवडली होती ही. आणि हे फक्त एकशे दहा रुपयाला पडलेत मला मीशोवर. हे बघा, छान. आणि एवढ्याशा छोट्याशा डबेत दिलेत त्यांनी, खरंच खूप छान आहेत. आणि गावावरनं यात्रेमध्ये मी हे स्लायसर आणलेलं आहे, कटर आणलेलं आहे, ते मला तुम्हाला दाखवायचं होतं, बरेच दिवस झाले. म्हणजे हे एक कटर किती कामं करू शकतं ते दाखवते आज तुम्हाला. ह्या कटरमुळे काय होतं, तुम्ही खोबरं देखील याच्यावर किसू शकता आणि अजून एक गोष्ट, कांदा देखील तुम्ही एक सटासट किसू शकता, पटापट होतं अगदी, काम खूप सोपं होतं, इतकं इझी हे कटर आहे. आणि मला तर हे फार आवडलं आहे. मी म्हणजे आईकडे होतं तेव्हापासून मी ते बघत होती आणि मला घ्यायचं होतं, तर ते आणायचं मला यात्रेमध्ये भेटलं आणि मग मी फायनली घेऊन टाकलं. आता इथे बघताय तुम्ही, हे जे खोबरं आहे किती पटापट किसलं जाते. आपली जी साधी किसणी असते त्याने आपल्याला खूप एफर्ट्स घ्यावे लागतात, कधी कधी हाताला पण लागते ती, तर ही पण हाताला लागण्याची शक्यता आहे. तेवढं केअरफुली आपण जर हे वापरलं तर खरंच याने काम खूप फटाफट होतं आणि फटाफट हे खोबरं किसलं जातं. त्याच्या पाठी जे जाड्या आपण बटाटे किसतो, डिझाईनवाले बटाटे, वेफर ज्याला आपण म्हणतो ते किसतो, तर त्या साईडून जर केलं तर अगदी बारीक किसल्याप्रमाणे खोबरं तुम्हाला मिळेल. आणि जर दुसरी साईड आहे जी स्लायसर आहे, बटाट्याची स्लाईस आपण त्याने करतो, त्याने सुद्धा याच्या खोबऱ्याच्या ज्या आहे त्या पातळ पातळ चकत्या इथे येतात. आता इथे बघताय तुम्ही किती पातळ पातळ चकत्या आहेत. यामुळे काय होतं, मिक्सरमध्ये खोबरंसुद्धा अगदी पटकन बारीक केलं जातं. आणि सुरीने जर आपल्याला कापायला गेलो ना आपण तर वेळ पण खूप जातो आणि जाड जाड खोबरं कापलं जातं. त्याचप्रमाणे याच्यावर अगदी म्हणजे अगदी बारीक खोबरं रेडी होतं, पटकन किसून तयार होतं. तर आहे की नाही मस्त मजेशीर गोष्ट ही, अगदी कामाची गोष्ट आहे. शंभर रुपये आहेत, पण ते शंभर रुपये पूर्ण वसूल आहेत. आणि इथे कांदा पण बघताय तुम्ही, हा एवढा सगळा जो कांदा आहे तो मी अगदी दहा मिनिटामध्ये कापलेला आहे. सुरीने कापायला गेलं तर जाड कापला जातो आणि होत पण नाही, म्हणजे पटापट तेवढा वेळ पण लागतो. तसं या स्लायसरवर फटाफट तुम्ही जर स्लाइस केला ना कांदा, अगदी पटकन पाच मिनिटामध्ये तो स्लाइस करून कापू शकता. इतकं हे भारी आहे आणि फटाफट फटाफट होतं, फक्त थोडीशी हाताची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. तर इतकं हे भारी यंत्र आहे. तुम्हाला जर आणायचं असेल तर कोणत्याही इथे दुकानामध्ये भांड्याच्या मिळून जाईल. मला म्हणजे मला घ्यायचं होतं आणि आणायचं ते यात्रेमध्ये भेटलं, म्हणून मग मी यात्रेमधून घेतलं ते, पण खरंच खूप भारी आहे.
आज शुक्रवार होता. मी गावा म्हणजे गावावरून आणल्यापासून आहे ना भाजीलाच गेले नव्हते आणि आता सोमवारपासून प्रॉपर टिफिन बनवायचा आहे म्हणजे यांचा, कारण की गरमीमध्ये हे टिफिन नेत नव्हते. त्यामुळे आता सगळ्या भाज्या आठवड्याभराच्या ज्या लागतात सुक्या भाज्या डब्याला त्या आणून आणल्यात आत्ताच. शिमला मिरची, फ्लावर, गावठी गवार मस्त भेटली कवळी कवळी ती, कोबी, भेंडी, टोमॅटो, बटाटे एकदम आणून ठेवले, कारण की काही ना काही रेसिपी करायला बटाटे लागतातच. टिफिनला प्रथमच्या काही ना काही बनवते तर त्यासाठी बटाटे जास्त करून लागतात. आणि शेवगाच्या शेंगा आणल्यात, तो केळं आणली आणि कोथिंबीर आणली. कोथिंबीर खूप महाग होती, खूप म्हणजे कोथिंबीरचे भाव सध्या गगनाला भिडलेत. एवढी एवढीशी गावठी कोथिंबीर तीस रुपयाची आहे बघा, एवढीशी गावठी कोथिंबीर तीस रुपयाची आहे. कोथिंबीरशिवाय तर जमत नाही अजिबात, त्याच्यामुळे कोथिंबीर पहिली पाहिजे. ताजी ताजी होती आणि गावठी होती म्हणून मग म्हटलं चल जाऊ दे घेतेच, मग घेतली. ही एवढीशी थोडी तीस रुपयाची आहे असं. आता आठवडा
ग्राफ बुक होती ना आपल्याकडे बाप्पा, ग्राफ बुक.
तर ह्या आठवडाभराच्या भाज्या आणलेल्या आहेत, म्हणजे आता टेन्शन नाही मला आठवडाभर. सोमवारपासून आमचं तर व्यवस्थित आणि रेग्युलर रुटीन चालू होईल. <laughs> चालू होतं अशी टंगळमंगळ गावावरून आणल्यापासून. प्रथमची पण स्कूल चालू झालेली आहे त्यामुळे, आणि मी पण जरा म्हणजे हे करत होते, माझ्या थोडंसं टंगळमंगळ करत होते मी पण, तर मला पण आता व्यवस्थित माझं जे काय रुटीन आहे स्वतःचं ते चालू करायचं आहे. तर सोमवारपासून तुम्हाला पाहायला मिळेल ते. चला, आणि अजून एक गोष्ट दाखवते तुम्हाला. आणि हे सुक्या कैरीचे काप, याची रेसिपी शेअर करायची आहे मला. मी काढून ठेवलेला आहे म्हणजे तो व्हिडिओ, फक्त मला शेअर करायची आहे, पण वेळच मिळत नाही म्हणून मी शेअर नाही केलेली. तर करून ठेवला आहे, याचा व्हिडिओ उद्या परवा येईल तुम्हाला, परवा येईल परवा ते. तर हे कैरीचे सुके काप मी बनवले होते माझ्यासाठी मम्मीने, तर ते मी आणलेत गावावरून. मस्त आधीमध्ये खायला खूप छान लागतात. चला हे बघा, याची रेसिपी देईन दोन दिवसात तुम्हाला. आणि आता अंड्याचं कालवण आहे दुपारचं, थोडीशी मिरची वाटते, भात आहे आणि रेडीमेड दोन भाकरी आणल्यात. तांदळाच्या भाकरी मला खूप आवडतात आणि आमच्या इथे मोठ्या पण मिळतात, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही एवढी मोठी भाकर पंधरा रुपयात मिळते. हे बघा, खूप मोठी भाकर आहे ही, एवढी मोठी भाकर आणि नरम लुसलुशीत अगदी तांदळाची भाकर आहे ही. एवढी मोठी भाकर पंधरा रुपयात मिळते. मग ती घरी करण्यापेक्षा असं वाटतं ती विकत आणावी, आणि त्यांच्यासारखी मला तरी जमत नाही आगरी लोकांसारखी. त्यामुळे मग जेव्हा कधी अशी खाऊशी वाटते तांदळाची भाकर तेव्हा मग मी विकतच घेऊन येते. तर दुपारी केल्या होत्या चपात्या, आता भाकरी विकत आणल्यात. बाकी झाल्या, आता जेवतो आणि सगळ्या भाज्या पहिल्या फ्रीजमध्ये लावून घेते मी.
तर आता अकरा वाजलेले आहेत आणि सगळं आवरून झालेलं आहे. जेवण वगैरे सगळं क्लीन करून सकाळी थोडीशी तयारी जी असते करायची ती केलेली आहे आणि बस झोपायची तयारी आता. बाकी जर तुम्हाला टिफिन रेसिपीज हव्या असतील तर जेवढ्या शक्य होईल तेवढ्या मी तुमच्यासोबत मुलांच्या टिफिन रेसिपीज शेअर करणार आहे. त्यामुळे व्लॉग पाहायला अजिबात विसरू नका. जेवढ्या जेवढ्या शक्य होतील तेवढ्या तेवढ्या मी एकेका व्लॉगमध्ये तुमच्यासोबत टिफिन रेसिपीज शेअर करत जाईन. चला आजच्या पुरतं एवढंच आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि लाईक देखील करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.